अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या महाराष्ट्रातील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी. बातमी आहे लातूर येथून. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य या समितीमध्ये पुणे येथील सौ शर्मिला शिंदे यांची महिला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी दुसऱ्यांदा फेरनिवड, तर छत्रपती संभाजीनगर येथील सय्यद अझहरुद्दीन यांची छत्रपती संभाजीनगर शहराध्यक्षपदी निवड, तर धुळे येथील रोहिदास सावळे यांची साक्री तालुकाध्यक्षपदी निवड, तर पाथरी जिल्हा परभणी येथील गुलाम मुस्तफा अन्सारी यांची पाथरी तालुकाध्यक्षपदी दुसऱ्यांदा फेरनिवड, तर जालना येथील पांडुरंग केदार यांची मराठवाडा विभाग उपाध्यक्षपदी निवड, तर उदगीर जिल्हा लातूर येथील सरदार शेख यांची उदगीर शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेची बैठक संपन्न झाली. यावेळी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांनी निवड करून त्यांना तसे नियुक्तीपत्र दिले. महाराष्ट्रात माहिती अधिकार, मानवी हक्क, पत्रकार संरक्षण, भ्रष्टाचार निर्मूलन, ग्राहक संरक्षण कायद्याचा प्रचार प्रसार करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना व शासकीय घटकांना माहिती अधिकाराचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्त्यांवर होणारे खोटे गुन्हे व हल्ले याबाबत संघटितपणे लोकशाही व सनदशीर मार्गाने लढा दिला जाऊन कार्यकर्त्यांचे संघटन तयार करून भ्रष्ट नोकरशाहीची माहिती अधिकार कायद्याचा वापर करून पर्दाफाश करणार आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय क्षेत्रात सरकारी कामात भ्रष्टाचार होत असल्यास त्याविरुद्ध तक्रार देऊन उपोषण आंदोलन करू, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सौदागर महमद रफी यांनी दिली. या निवडीबद्दल यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी शफीक सौदागर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.